आवाहन जाहीर आवाहन करण्यात येते की वन Buldhana मिशनचे संकल्पक माननीय संदीपदादा शेळके यांच्या वाढदिवस करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माननीय दादांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर पंधरवाड्याचे आयोजन केलेले असून यामध्ये जवळपास उत्कृष्ट कार्यात आपला सहभाग नोंदवलेला आहे. आपण सुद्धा दिनांक 13 मार्च 2000
दादा साहेब तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो?
हम तुम्हारे साथ हैं। संदीप दादा जैसा हो।
हमारा नेता कैसा हो?
संदीप दादा जैसा हो। संदीप दादा संदीप दादा।
एकच वादा।
साहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळतात, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. परिवर्तन यात्रा आपण जिल्ह्यामध्ये जाऊन जनतेमध्ये जनजागृती करता आहात. दोन शब्द जनतेला काय सांगणार आजच्या दिनी?
या वाढदिवसाच्या निमित्तानं माझी पहिल्यापासून भूमिका राहिलेली आहे की समाजकारणावर आणि आरोग्याच्या कामावर माझा भर राहिलेला आहे. यावर्षी सुद्धा माझ्या सहकाऱ्यांनी जवळपास 3100 तरुणांनी या ठिकाणी वाढदिवसानिमित्त रक्तदान केलेलं आहे. मागील वर्षी 3000 तरुणांनी रक्तदान केलेलं होतं. मी या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की ते या रक्तदानाच्या चळवळीमध्ये सहभागी होत आहेत.
जिल्ह्यामध्ये असंख्य प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये रेल्वे लोक आंदोलन समितीने कालच तहसीलदारांना काळ्या फिती लावून निवेदन दिलेलं आहे की जो राज्य सरकारने रेल्वेला वाटा दिला पाहिजे होता तो मिळाला नाही, त्याबद्दल काय सांगणार?
आपलेच दात आणि आपलेच होठ अशी सध्या इथल्या आमदारांची आणि खासदारांची अवस्था आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की मला हा प्रश्न विचारल्यापेक्षा ज्या ज्या आमदारांनी आणि ज्या खासदारांनी तिथं निवेदनं दिले, या लोक चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि आम्ही निधी मंजूर करून आणला असं सांगितलं, त्यांना जर हा प्रश्न विचारला तर अजून सोयीचं होईल.
असंख्य प्रश्न बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. या बाबतीमध्ये आपण खासदारकीसाठी पुढे येत आहेत आणि जनतेतून सुद्धा आपल्यावर भरभरून प्रेम मिळत आहे, त्याबद्दल काय सांगणार?
आताची जी राजकीय परिस्थिती आहे तर जनता इथल्या प्रस्थापित राजकारण्यांना, इथल्या प्रस्थापित पक्षांना कंटाळलेली आहे. त्यांनी फक्त सत्तेचा घोळ आणि सत्ता मिळवण्यासाठी हे सगळं जे काही राजकारण सुरू आहे, सोयाबीन कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, युवकांच्या, माझ्या माता भगिनींच्या प्रश्नाकडं या सरकारचं, इथल्या आमदार खासदारांचं बिलकुल लक्ष नाही. ते फक्त रस्ते आणले, नाली आणल्या याला विकास म्हणतात. ही या जिल्ह्याची शोकांतिका आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे. श्री शक्ती केंद्र सिंदखेड राजाला झालं पाहिजे, संतपीठ शेगावला झालं पाहिजे, लोणार या ठिकाणी ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क झालं पाहिजे. पर्यटन, सिंचन, शिक्षण, आरोग्य, MIDC अशा अनेक विषयामध्ये जिल्ह्यामध्ये काम होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे पांदन रस्ते आहेत, यामध्ये बरंचसं काम होऊ शकतं आणि जिल्ह्याचं उत्पन्न 1000 कोटी रुपयांनी वाढू शकतं. एवढी पांदन रस्ते जर झाले तर त्यामध्ये क्षमता आहे. असे अनेक विषय घेऊन मी गावोगावी जातो आहे आणि जनतेचा मला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे.
दादा, वाढदिवस आहे, एरवी सर्वजण एन्जॉय करतात, मात्र तुम्ही आज मतदारसंघामध्ये फिरतायत, लोकसभा मतदारसंघामध्ये अनेकांच्या समस्या जाणून घेत आहेत, रेणुका देवीला सुद्धा साकडे घालताय, काय नेमकं साकडे घालताय?
आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी रेणुका देवीला, या चिखलीच्या आमच्या जिल्ह्याच्या शक्तिपीठाला साकडं घातलं की जिल्ह्यातील जे शेतकरी, शेतमजूर आज त्रस्त आहेत, शेतकऱ्याच्या सोयाबीनला, कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक जर पुसायचा असेल तर या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. अशा पद्धतीची साकडं मी रेणुका देवीकडे आज घातलेलं आहे.
कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होतो एक महिलेचा, त्यामध्ये ठाणेदारावरती आरोप केला आणि जे विद्यमान खासदार आहेत प्रतापराव जाधव यांच्यावर सुद्धा एक आरोप केला महिलेने, त्यांना न्याय मिळाला नाही. काय मागणी असणार आहे?
त्या व्हिडिओमध्ये एका स्त्रीनं आपली व्यथा मांडलेली आहे. आज जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी, शेतमजूर, युवक आणि माझ्या माता भगिनी यांच्या प्रश्नाकडे या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. त्यामुळं त्या व्हिडिओची आणि त्या महिलेची जी आपबीती त्या महिलेवर आलेली आहे, तर त्याची खऱ्या अर्थानं शहानिशा केली पाहिजे आणि जे काही इथले आमदार खासदार असतील यांनी न्याय भूमिकेतून त्या महिलेचं ऐकून घेतलं पाहिजे आणि जे काय योग्य असेल, अयोग्य असेल त्या बाबतीत शहानिशा करून त्या महिलेला न्याय दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
बेरोजगारीचे प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे, असंख्य प्रश्न बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, जे प्रमुख प्रश्न जिल्ह्यातले आहेत, त्या संदर्भामध्ये आपण काय भूमिका घेणार आहात? कारण खासदारकीचे उमेदवार म्हणून आपण पुढे आलेले आहात, याबद्दल काय सांगणार?
वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे. इथं वेगवेगळे व्यवसाय उद्योग, शेतीपूरक व्यवसाय, प्रक्रिया उद्योग आले पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्रांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी मी आगामी काळामध्ये काम करणार आहे.
याचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माननीय दादांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर आवाहन करण्यात येते की वन बुलढाणा मिशनचे संकल्पक माननीय संदीपदादा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माननीय बाबांच्या वाढदिवसानिमित्त